नेतृत्वात नम्रता सदैव हवी, कर्तृत्वाने उंच भरारी घ्यावी. सिंह राशीसाठी 2025 हे वर्ष स्वतःला ओळखण्याचं होतं, तर 26 हे नववर्ष स्वतःला सिद्ध करण्याचं आहे. सिंह रास अत्यंत तेजस्वी, प्रचंड मोठा आत्मविश्वास असलेली आणि दृढ निश्चय. परंतु या तेजात थोडासा संयम, समृद्धीचा प्रकाश हवा, जेणेकरून 2026 या नववर्षात तुम्ही आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम अध्याय लिहू शकाल. सिंह ही राजा लोकांची रास म्हणून ओळखल्या जातात. या नववर्षात सर्व ग्रह तुम्हाला सांगत आहेत, तू राजा आहेस, परंतु जीवनात असं काहीतरी कर की ज्यामुळे लोकांना वाटेल तू खरंच राजा आहेस. अभिमान नाही तर आत्मविश्वास दाखव. 2026 हे वर्ष सिंह राशीसाठी आत्मविश्वासातून कर्तृत्व करून दाखवण्याचं वर्ष आहे. तुम्ही ते नक्की कराल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या 2026 या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. आज आपण सिंह राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ आणि करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणावर मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपण दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आज आपण सिंह राशीविषयी थोडक्यात समजून घेऊ. तर राजा लोकांची राशी म्हणून सिंह राशी ओळखली जाते. या राशीचं प्रतीक असलेलं सिंह हा जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. तसंच सिंह राशीचे स्वामी रविदेवांना देखील ग्रहांचा राजा म्हटलं जातं. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांमध्ये सिंह आणि रवी या दोघांचे गुण प्रामुख्याने दिसून येतात. रविदेवांच्या प्रभावामुळे या जातकांचा स्वभाव आत्मनिर्भर, निडर, उदार, स्वाभिमानी असतो. हे लोक धाडशी व धैर्यशील असतात. रवी ग्रह आत्मशक्ती आणि आत्मविश्वास यांचा कारक असल्यामुळे सिंह जातकांमध्ये कधीही आत्मविश्वासाची कमी सहसा बघायला मिळत नाही.
जीवनातील कठीणातल्या कठीण प्रसंगांना हे लोक धैर्याने तोंड देतात. आलेल्या परिस्थितीचा सक्षमपणे सामना करतात. बुद्धी आणि पराक्रमाच्या जोरावर उन्नती साध्य करतात. राजासारखे त्यांना सगळं विशेष आवडतं. सामाजिक मान सन्मान प्रतिष्ठा त्यांना प्रिय असते, ती मिळवण्यास ते यशस्वी होतात. शत्रू असो वा विरोधी यांच्यापासून सदैव 2-4 हात लांब राहतात आपल्या या सर्व गुणवैशिष्ट्यांमुळे. सिंह ही नेतृत्व करणाऱ्या लोकांची राशी म्हणून ओळखल्या जाते. दुसऱ्यांचं वर्चस्व या लोकांना कधीच सहन होत नाही. सिंह राशीसाठी 2025 हे वर्ष स्वतःला ओळखण्याचं होतं, तर 26 हे वर्ष स्वतःला सिद्ध करण्याचं आहे. सिंह रास अत्यंत तेजस्वी, प्रचंड मोठा आत्मविश्वास असलेली आणि दृढ निश्चय. परंतु या तेजात थोडासा संयम आणि समृद्धीचा प्रकाश हवा, जेणेकरून 26 या नववर्षात तुम्ही आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम अध्याय लिहू शकाल. सिंह ही राजा लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. या नववर्षात सर्व ग्रह तुम्हाला सांगत आहेत, तू राजा आहेस, परंतु जीवनात असं काहीतरी कर की ज्यामुळे लोकांना वाटेल तू खरंच राजा आहेस. अभिमान नाही तर आत्मविश्वास दाखव. 2026 हे वर्ष सिंह राशीसाठी आत्मविश्वासातून कर्तृत्व करून दाखवण्याचं वर्ष आहे आणि तुम्ही ते नक्की कराल. 2026 या वर्षात या घटना नक्की घडणार आहे, मोठ्या आणि विशेष घटना. 2026 हे प्रचंड मोठ्या बदलांचं वर्ष आहे, कारण 9 पैकी तब्बल 8 ग्रह या वर्षात राशी परिवर्तन करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव जे एका राशीत सर्वसाधारणपणे 13 महिने विराजमान राहतात, ते या वर्षात चक्क 3 वेळा राशी परिवर्तन करणार आहेत. त्यात तुमची रास देखील येते. वर्षाच्या सुरुवातीला ते मिथुन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो. 2 जून रोजी ते राशी परिवर्तन करून कर्क राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील. 31 ऑक्टोबर रोजी पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. त्यांचा प्रभाव आपण पुढे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. मात्र गुरुदेवांचं हे गोचर सिंह राशीसाठी अत्यंत सकारात्मक राहील असं आपण म्हणू शकतो. तुमचं धैर्य हीच तुमची ओळख आहे. समोर कितीही अंधार असू द्या, तुम्ही इतरांना देखील दिशा दाखवतात. जे लोक तुम्हाला कमी लेखत असतात त्यांना तुम्ही कधीही विसरत नाही आणि एक दिवस असा येतो की तेच लोक तुमचं कौतुक करायला लागतात. रामायणात एक सुंदर प्रसंग आहे. हनुमान समुद्र पार करायचा की नाही या विचारात थोडे थांबतात. आपण समुद्राला पार करू शकू हा आत्मविश्वास तेव्हा त्यांच्यात नसतो.
जांबवंत त्यांना म्हणतात की तू शक्ती विसरला आहेस. ते हनुमानाला त्याची शक्ती ओळख करून देतात आणि हनुमान म्हणतात, प्रभू श्रीरामांचं नाव घेतलं की पर्वतही हलेल. त्यानुसार सिंह राशीच्या जातकांमध्ये प्रचंड शक्ती असते, फक्त त्यांना ती आठवण करून देण्याची गरज असते. तुमच्यातील शक्ती झोपलेली असते, कदाचित विसरायला देखील होतं, परंतु ती जगवणं महत्त्वाचं आहे. या नववर्षाचे गुरुदेवांच्या गोचरनुसार मुख्यतः 3 टप्पे करता येतील, कारण गुरुदेव हे तुमच्यासाठी कारक आहेत. ते तुमचे पंचमेश म्हणजे त्रिकोण स्थानाचे स्वामी आहे, त्यामुळे त्यांचं गोचर तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वाचं ठरतं. मे 2026 पर्यंत गुरुदेव मिथुन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील. जसं मी आधीही सांगितलं की 11वा गुरु हा लाभदायक मानला जातो. ते अनेक बाबतीत सकारात्मक फळ देतात. इच्छापूर्ती होणं, प्रवासाचे योग निर्माण होणं, शिक्षणाच्या संदर्भात, संततीच्या संदर्भात, विवाहाच्या संदर्भात शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतात, जी गुरुदेवांकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे. 2 जून रोजी गुरुदेव कर्क राशीत प्रवेश करतील. कर्क रास ही भलेही तुमच्या व्ययस्थानात येत असली तरी ती तुमच्या मित्रग्रहाची म्हणजे चंद्रग्रहाची रास आहे. अशा कर्क राशीत उच्चीचे होणारे गुरुदेव तुम्हाला शुभ फळं देणार आहेत. विशेषतः व्यवसाय मेडिकलशी संबंधित असेल, मीडिया क्षेत्राशी संबंधित असेल तर तुम्हाला त्यातून अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. अनेक प्रवास घडून येतील, नवीन प्रोजेक्ट प्राप्त होतील, वास्तुयोग निर्माण होईल, संवादातून यश निर्माण होईल. 31 ऑक्टोबर 2026 रोजी गुरुदेव पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेथून ते तुम्हाला व्यक्तिमत्व, शिक्षण, संतती, विवाह, व्यवसाय, भाग्य अशा अनेक दृष्टीने समृद्ध करतील, ज्यामुळे तो कालखंड तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा राहील. थोडक्यात सांगायचं झाल्यास गुरुदेवांचं या तीनही राशीतील गोचर तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. या काळात तुमची प्रसिद्धी वाढेल, जनसंपर्क वाढेल, नवीन मित्र वाढतील, शिक्षण व प्रवासातून संधी प्राप्त होईल, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. याशिवाय राहू आणि केतू देखील नववर्षात राशी परिवर्तन करणार आहेत. वर्षाच्या शेवटी म्हणजे डिसेंबर महिन्यात ते राशी परिवर्तन करतील, त्याचा तुमच्यावर मोठा परिणाम घडून येईल, कारण केतू ग्रह तुमच्या राशीतून प्रवास करीत आहे तर राहू तुमच्या सप्तम स्थानातून प्रवास करीत आहे. 5 डिसेंबर रोजी केतू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात जाईल तर राहू ग्रह षष्ठ स्थानात जाईल. या परिवर्तनाचा तुमच्यावर मोठा प्रभाव होईल. प्रसिद्धीमध्ये बदल घडून येतील, नियतीमध्ये बदल घडून येईल, अहंकार देखील गळून पडेल, कारण केतू ग्रह तुमच्या राशीत विराजमान होता. डिसेंबरमध्ये तो व्ययात राहणार आहे, जो तुम्हाला नम्रता शिकवतो. तर राहू ग्रह तुम्हाला नेतृत्वाची संधी देणार आहे, तुम्हाला सत्ता मिळेल, मात्र हृदयाने शुद्ध राहा असं राहू तुम्हाला सांगणार आहे.
याशिवाय शनिदेवांची ढय्या तुम्हाला संपूर्ण वर्षभर राहणार आहे, कारण यावर्षी ते एकमेव असे ग्रह आहे जे राशी परिवर्तन करणार नाहीत. शनिदेव आपल्याला साडेसाती देतात, ढय्या देतात, यामागे विशेष असं कारण असतं. ते आपल्याला जबाबदारी शिकवण्यासाठी, कर्तव्य शिकवण्यासाठी या माध्यमातून जणू काही आपली परीक्षा घेत असतात. अष्टम स्थानातील शनिदेवांची दृष्टी कर्मस्थानावर पडत असते, तेव्हा शनिदेव आपल्याला शिकवतात की कर्मात सातत्य ठेवा, चिकाटी ठेवा. अष्टम स्थानातील शनिदेवांची सप्तम दृष्टी धनस्थानावर पडते, ती असं सांगते की तुम्ही चिकाटी ठेवली तर तुम्हाला धन निश्चितच प्राप्त होईल. अष्टम स्थानातील शनिदेवांची दशम दृष्टी पंचम स्थानावर पडते, जी शिक्षणाच्या संदर्भात, संततीच्या संदर्भात विलंबाचं कारण बनते. म्हणजे शनिदेव तुम्हाला काही संघर्ष देणार आहे ते नक्कीच देतील, कारण त्यांची ढय्या तुम्हाला सुरू आहे. मात्र शनिदेवांना घाबरण्याचं कारण नाही, कारण त्यांच्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्हाला लाभ देखील होत असतात, जे यावर्षी होणार आहेत. शनिदेव आता देखील तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे त्यांचे काय परिणाम होत आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. पुढील विषय म्हणजे 16 जानेवारी ते 23 फेब्रुवारी या काळात मंगळदेव उच्चीचे असतील. ते तुमच्यासाठी राजयोगकारक मानले जातात, त्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला त्या काळात अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. या नववर्षात अनेक उतार चढाव आहेत, संघर्ष आहे, मात्र हा 16 जानेवारी ते 23 फेब्रुवारी हा कालखंड तुमच्यासाठी सकारात्मक राहणार आहे. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने या नववर्षात तुमच्या उत्पन्नात वाढ घडून येईल, मात्र त्यासोबत खर्च देखील वाढणार आहे. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करताना तुम्ही दीर्घकालीन विचार करा. घरात नवीन वस्तू येण्याची, नवीन वाहन घेण्याची आणि प्रॉपर्टी घेण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे जातक वास्तू वाहनाचे स्वप्न पाहत असतील त्यांनी या नववर्षात त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे. तुमच्या स्वप्नांची पूर्तता होईल. या काळात तुम्ही नात्यात, भावनिक संबंधांमध्ये इगो टाळण्याचा प्रयत्न करा. तुमच्यापैकी काही विवाह इच्छुक युवक युवती हे वार्षिक राशी भविष्य ऐकत आहेत का, किंवा त्यांचे आईवडील ऐकत आहे का? जर ऐकत असतील तर कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट करा, कारण तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सिंह राशीच्या विवाह इच्छुक वधूवरांसाठी या नवीन वर्षात विवाह जुळून येण्याचे व प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे देखील शुभयोग आहेत. तुम्हाला वैवाहिक जोडीदार उत्तम मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने तुम्ही आपल्या जोडीदाराच्या मताचा आदर ठेवा, जेणेकरून तुमचं नातं अधिक फुलत जाईल, हे लक्षात घ्या.
करिअर व व्यवसाय या दृष्टीने सिंह राशीच्या जातकांना या नववर्षात नेतृत्व गाजवण्याचा अनेक संधी प्राप्त होतील. तुम्ही शासकीय विभागात असाल, मीडिया सेक्टरमध्ये असाल, शैक्षणिक विभागात असाल किंवा राजकारणात असाल तर नववर्षात तुमची प्रगती होईल. तुमच्यापैकी कोणी सिंह जातक नोकरी करीत आहे का? या नववर्षात तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशनची संधी प्राप्त होणार आहे. म्हणून जे जातक पात्र असतील त्यांनी अधिक परिश्रम करावे. आरोग्याच्या दृष्टीने अति आत्मविश्वास आणि राग या दोन गोष्टी टाळाव्या. तसंच ध्यान, प्राणायाम, सूर्यनमस्कार या गोष्टींची सवय करून घ्यावी. त्यामुळे आरोग्य उत्तम राहील, मन देखील शांत राहील. तसंच तुमचं मन शांत असेल तर तुमचं आरोग्य अत्यंत तेजस्वी असेल. ज्येष्ठ नागरिकांनी या काळात हृदयविकाराची, रक्तदाबाची काळजी घ्यावी. आपलं आरोग्य सांभाळावं, वेळोवेळी आरोग्याची तपासणी करून घ्यावी. वर्षातील काही काळ हा प्रत्येक राशीसाठी संकटाचा असतो, तो देखील आपण देत आहोत. अशा काळात भावनिक आणि आर्थिक संयम ठेवावा. उतावळेपणाने कोणताही निर्णय घेऊ नका. तुमचं तेज हे प्रकाश देण्यासाठी आहे, इतरांना जाळण्यासाठी नाही, हे लक्षात घ्या. सिंह नेहमी एकटा चालतो, परंतु त्याच्या पाऊल खुणा लोकांच्या आठवणीत राहतात. पूर्व दिशा ही सिंह राशीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या दिशेला एखादं तांबडं फूल असणं तुमच्यासाठी कायम लाभदायक असतं. सिंह राशीने लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्ही काय ठरवलं याचा विचार करावा, कारण सिंह रास म्हणजे धैर्याचं दुसरं नाव आहे. काळ कितीही कठीण असला तरी सिंह कधीही मागे जात नाही. तुम्ही सिंह राशीचे असाल तर कमेंटमध्ये लिहा की माझं तेज कुणीच अडवू शकत नाही. सिंह रास आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान या विषयावर आपण व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघितला का? जर बघितला नसेल तर आता नक्की बघा, त्यातून तुम्हाला अनेक नवीन गोष्टी समजतील. भगवद्गीतेत तुमच्यातील नेतृत्वाचं गुपित लपलेलं आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी जानेवारी महिन्यातील दुसरा तिसरा आठवडा, फेब्रुवारी महिन्यातील पहिला आठवडा, एप्रिल महिन्यातील तिसरा चौथा आठवडा, नोव्हेंबर महिन्यातील पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने जुलै महिन्याचा दुसरा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा आणि ऑक्टोबर महिन्यातील पहिला आठवडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ असे दोन्ही कालखंड लक्षात घेऊन तुम्ही या वर्षातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा. आपण प्रत्येक महिन्याला वर्षाला राशीनुसार उपाय सांगतो, मात्र 2026 हे नववर्ष मुळातच अत्यंत वेगळं आहे. या वर्षात शनिदेव सोडून सगळे ग्रह राशी परिवर्तन करतील. प्रचंड मोठे बदल या वर्षात अपेक्षित आहेत. 2025 आलं केव्हा गेलं केव्हा ते कळलं नाही. त्याहीपेक्षा शनी 2026 हे वर्ष वेगात जाईल. यात अनेक घटनांचा भडीमार असेल, नैसर्गिक आणि कृत्रिम संकटं असतील, म्हणून या काळात काही उपाय महत्त्वपूर्ण आहे.
अंकशास्त्रानुसार 2026 हे वर्ष रवी ग्रहाच्या अखत्यारीत येईल, कारण यातील अंकांची बेरीज 10 येते. सूर्याच्या सकारात्मकतेला थोडं अधिक वळण येतं, म्हणजे आत्मविश्वास हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो, तर अधिकार हा मीच सर्व काही या मानसिकतेवर जातो. अंकशास्त्राचं सविस्तर विश्लेषण मी लवकरच तुमच्या अंकप्रमाणे राशी भविष्य सांगत असताना करणार आहे. उपायांमध्ये आपल्याला रवी, चंद्र, शुक्र आणि शनी, कारण 2 + 6 यांचा विचार करावा लागेल. बोलताना आपण अनेक वेळा 26 देखील बोलत असतो. उपायांचा विचार करत असताना ब्रेसलेट परिधान करणं एक चांगला उपाय मानला जातो. यामध्ये एक तिहेरी संरक्षण ब्रेसलेट अत्यंत उत्तम आहे. शारीरिक आजार बरा होऊन उत्साह वाढतो. ट्रिपल प्रोटेक्शन म्हणजे तिहेरी संरक्षण. हे ब्रेसलेट ध्यान, ऊर्जा उपचार आणि मानसिक कार्य यासारख्या आध्यात्मिक पद्धतीमध्ये संरक्षण करायला मदत करतं, कारण ते नकारात्मक ऊर्जा आणि घटकांचा आपल्यामध्ये शिरकाव होऊ देत नाही. तसंच खोलवर झालेल्या भावनिक जखमा, आघात, दुःख ओळखून त्यातून बाहेर पडायला मदत करतं. ट्रिपल प्रोटेक्शन हे ब्रेसलेट शारीरिक उपचार आणि चैतन्य वाढवण्यास योगदान देऊ शकतं. यातील हेमेटाईट हे रत्न शरीरातील ऑक्सिजनची मात्रा वाढवतं. या ब्रेसलेटमध्ये असलेला दुसरा रत्न म्हणजे टायगर I stone रोगप्रतिकार क्षमता वाढवतं. याशिवाय ब्लॅक ऑब्सिडियन जो तणाव कमी करायला आणि शारीरिक विश्रांती मिळायला सहकार्य करतो. एकंदरीत जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात अडचणीत हे तिहेरी ब्रेसलेट आत्मबळ वाढवत असल्याचं सांगितलं जातं. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. सोबतच आम्ही ॲक्टिवेशन कार्ड आणि वापरण्याची शास्त्रशुद्ध विधी लिहून पाठवत असतो. सिंह राशीसाठी रविदेव तुमचे राशीस्वामी आहे. या नववर्षात तुम्ही अति आत्मविश्वास टाळावा. रविदेवांना प्रसन्न करण्यासाठी दररोज सूर्याला अर्घ्य द्यावं. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. तसंच शनिवारी कामगारांना अन्नदान करा. शुक्र ग्रहासाठी शुक्रवारी सुगंधित तेल लावा. नेतृत्वामध्ये नम्रता ठेवा. याशिवाय ओम आदित्याय नमः या मंत्राचा दररोज 21 वेळा जाप करा. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. सिंह राशीसाठी इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.